आपण आयुष्यामध्ये नेहमी म्हणतो की माझ्या मनामध्ये ही ही इच्छा आहे, एक अमुक एक इच्छा आहे, परंतु ती इच्छा पूर्ण होत नाही. मग आता ही इच्छा जर पूर्ण होत नसेल, आपल्या मनातले भाव जर एखाद्या गोष्टीचे पूर्णत्वास जात नसतील, तर यात खरंच मूळ दोष कोणाचा असतो? याच्यावर जर विचार केला तर याचं उत्तर असं मिळू शकतं की कदाचित आपण कुठंतरी कमी पडत असो त्या गोष्टी पूर्णत्वास नेण्यासाठी, किंवा काळ देखील काही गोष्टींसाठी अनुकूल नसतो की त्या गोष्टी आत्ताच पूर्ण व्हाव्यात. बऱ्याच वेळेस आपण पूर्ण प्रयत्न करतो, काळ देखील अनुकूल असतो, परंतु त्या मनातल्या इच्छा किंवा त्या प्रमाणाचं गोष्टी घडत नाहीत. मग त्यावेळेला काय जबाबदार असतं? तर त्यावेळेला कुठेतरी बाकीच्या गोष्टी देखील आपली संगत किंवा आपल्यासोबत असलेल्या व्यक्ती किंवा आपण चुकीच्या गोष्टीसाठी पूर्ण पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, या सर्व गोष्टी, वातावरण हे सर्व काही कारणीभूत असू शकतं. बऱ्याच लोकांना चांगलं किंवा वाईट याच्यामधला भेदभाव करता येत नाही आणि मग ते वाईटालाच जवळ घेऊन त्याच्यासोबतच संघटन करून पुढे जायचा प्रयत्न करतात, परंतु अशा गोष्टी त्यांना उदयाला न नेता पतनाला घेऊन जातात. त्यांचं चांगलं होण्याच्या ऐवजी वाईटच होऊन जातं, कारण या गोष्टीसाठी त्यांनी विचारच केला नाही की आपण जी गोष्ट ठरवतोय ती गोष्ट योग्य आहे का, ज्यांच्यासोबत ठरवतो आहेत ही गोष्ट पूर्णत्वास नेण्याची ते देखील व्यक्ती योग्य आहेत का, ते आपल्याला पुढं नेणारे आहेत का मागं खेचणारे आहेत, त्यांच्यासोबत राहून आपण आनंदानं राहू की दुःखामध्ये लोटल्या जाऊ. या गोष्टीचा जर आपण सारासार विचार केला तर आपल्याला याचं उत्तर निश्चितपणे मिळून जातं. परंतु बऱ्याच लोकांना ह्या गोष्टीचा तफावत किंवा ह्या गोष्टीतला फरक लवकर लक्षात येतच नाही की चांगलं काय किंवा वाईट काय. तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून या गोष्टीविषयीचा भेद हा स्पष्ट करतात. त्यांच्या एका अभंगामध्ये ते कोणाची इच्छापूर्ती पूर्ण होऊ शकते आणि कशा प्रकारे इच्छापूर्ती पूर्ण होऊ शकते हे याबद्दल भाष्य करतात. त्यांच्या अभंगात ते सांगतात की अंतरीचे गोड राहे आवडीचे कोड, संगष्टने येती अंगा गुणदोष मनभंगा, उचिताच्या कळा नाही कळत सकळा, तुका म्हणे अभावना भावी मूळ ते पतना. म्हणजे ज्यांचं अंतरीचे गोड राहे आवडीचे कोड, ज्यांचं अंतरंग गोड आहे, जे की मनामधून कोणत्याही गोष्टी करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात, ज्यांची वागणूक चांगली आहे, जे भक्तिभावामध्ये रमलेले आहेत, जे जाणून बुजून विचारही न करता एखाद्याचं नुकसान देखील करत नाहीत, किंवा जे भक्तिभावामध्ये पूर्ण बुडालेले असून प्रभूच्या ईश्वराच्या नामस्मरणामध्ये स्वतःला वाहून घेतलेलं आहे, समाजाचं इतरांचं भलं करण्यामध्येच ज्यांची धन्यता मानतात, असे लोक अंतरानं गोड आणि प्रामाणिक असतात. आणि अशा माणसांच्या आवडीचं कोड लगेच सुटतं. म्हणजेच काय की त्यांची इच्छापूर्ती ही पूर्णत्वास लगेच जाते, कारण त्यांच्या पाठीमागं स्वतः साक्षात ईश्वर उभा असतो, पांडुरंग त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्यासोबत उभा असतो, जो त्यांना ह्या त्यांच्या इच्छापूर्ती पूर्ण करण्यासाठी मदत करत असतो.
संघष्टेने येते अंगा गुणदोष मनभंगा. तुकाराम महाराज म्हणतात की ज्या ज्या वेळेस आपण संघटन करायला जातो, एकमेकांना जवळ घ्यायला प्रयत्न करायला जातो, म्हणजे लोकं जोडायला जातो, त्यावेळेस आपल्याला ह्यांच्यातला भेद कळाला पाहिजे की चांगले लोक कोणते आणि वाईट लोक कोणते. कारण असे अनेक प्रकारचे लोक आल्यानंतर त्यांचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. मग कोणाचे गुण किंवा कोणाचे दोष देखील आपल्यासोबत लागू शकतात, राहू शकतात आणि मग मन भंगवण्याचं काम देखील आपल्याकडून होऊ शकतं, कारण आपण एखाद्याला योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात ओळखलेलं नसतं. मग त्या ठिकाणी आपले मतभेद, मनभेद व्हायला सुरुवात होते आणि मग आपण दुःखाच्या खाईत लोटल्या जातो की आपण एकत्र आलो, एवढं संघटन केलं, पण इथं असं का होत आहे? कारण अनेक लोक एकत्र आल्यानंतर ते एका विचारांचे असू शकत नाहीत. आणि मग आजकालच्या का काळामध्ये, सध्याच्या वा वातावरणामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी घडतात की कोणत्या ना थोड्या थोड्या कारणामुळं कुणी आत्महत्या करतं, कुणी डिप्रेशनमध्ये जातं. का जातं? कोणाचं मनभंग होतो, का होतो? कारण आपण योग्य वेळी त्या व्यक्तींची साथ निवडलेली नसते. चुकीच्या व्यक्तींची आपण बऱ्याच वेळेस साथ निवडतो आणि मग त्यांच्याकडून काहीतरी अवास्तव अपेक्षा ठेवायला लागतो, जे की त्यांचा मूळ गुणधर्मच नसतो. आणि मग त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे आपले त्यांच्यासोबत भांडणं होतात, तंट होत तंटे होतात, मनं आपले एकमेकापासून दुरावले जातात, दुभंगल्या जातात आणि मग त्याचा परिणाम आपल्यावर झाला की तो त्रास सहन नाही होत. म्हणून संत तुकाराम महाराजांचा अभंग सध्याच्या जीवनामध्ये आपल्याला खूपच मार्गदर्शक ठरतो की असं संघटन करण्यापेक्षा आपल्या आपल्या बरोबरीचे विचारांचे लोक ओळखा, निवडा, किंवा दुसऱ्या लोकांमध्ये देखील जर आपली तेवढी ताकद असेल परिवर्तन चांगलं घडवून आणण्याची, तर त्यासाठी जे होणारे त्रास देखील आपल्याला सहन करण्याची तयारी असली पाहिजे. ते पुढे म्हणतात की उचिताच्या कळा नाही कळत सकळा, म्हणजे अनेक लोकांना उचित किंवा अनुचित, योग्य अयोग्य, चांगलं वाईट या गोष्टी लवकर कळत नाहीत. मग असे लोक लवकर अडकून जातात आणि फसून जातात. एखादं काहीतरी गोष्ट सांगतो, त्याच्यामध्ये अशा अशा प्रकारे गुंतवणूक करा, पैसा लावा, तुम्हाला डबल मिळतील किंवा जास्त पैसा मिळेल. मग लोक पटकन विश्वास ठेवून लावतात आणि उचित अनुचित न कळाल्यामुळं अनुचित मार्गावर, चुकीच्या मार्गावर जायला लागतात आणि मग नुकसान त्यांचंच होतं. त्रास याच माणसांना मग आयुष्यभर भोगावा लागतो. मग त्यांना विचार पडतो की आपलं चुकलं कुठं, आपलं चुकलं कुठं म्हणण्यापेक्षा आपली निवड चुकली, आपण विश्वास कोणावर ठेवला हे माणसं ओळखायला आपण चुकलो. तुका म्हणे अभावना भावी मूळ ते पतना. पण एवढं करून देखील शेवटी संत तुकाराम महाराज काय सांगतात की ज्या ठिकाणी अभावना आहे, कसल्याच प्रकारची भावना नाही आहे किंवा विचारपूर्वक कोणत्याच प्रकारचा निर्णय नाही घेऊ शकत, जे की अंधश्रद्धा म्हणून जर एखाद्या गोष्टीला जास्तच खतपाणी घालत असतील तर अशा लोकांना कारण त्यांचं मूळ हे पतनामध्येच होतं, म्हणजे ते लयालाच जाणार असतात. कारण सारासार विचार करणं, योग्य विवेकबुद्धी ठेवणं हेच खऱ्या आयुष्याचं सूत्र असतं.
जर आपण सारासार विचार करून योग्य विवेकबुद्धी ठेवून जर प्रत्येकच गोष्ट करायचा निर्णय घेतला तर होणारा त्रास आपण बंद जरी नाही करू शकलो तरी निश्चितपणे आपण कमी करू शकतो. किंवा अनेक गोष्टी ज्या आपल्याला पटत नाहीत किंवा जमत नाहीत त्या गोष्टीसाठी आपण विनाकारण इतरांकडून अवास्तव अपेक्षा तरी ठेवणार नाहीत. कारण अपेक्षाभंग झाला की मनभंग होतो, दुःख येतं वाट्याला आणि आपला आनंद हिरावून जातो. म्हणून संत तुकाराम महाराजांचा अभंग आजच्या काळामध्ये देखील आपल्याला सध्याच्या युगामध्ये देखील खूपच मोलाचा असा मार्गदर्शक ठरत असतो. या सर्व गोष्टींसाठी एकच चांगलं उत्तर असतं, जर जीवन हसरं खेळतं आनंदी घालवायचं असेल तर सारासार जास्त विचार न करता योग्य निवड करा आणि ईश्वराच्या देवाच्या नामस्मरणामध्ये दिवस घालवा. आपलं चित्त मन प्रसन्न आणि शांत ठेवा, अंतःकरण शुद्ध ठेवा, आपलं आचरण निर्मळ असलं पाहिजे. या सर्व गोष्टी जर असतील तर ईश्वर आपल्यासोबतच आहे, तो कधीच कोणत्या गोष्टीची आपल्याला कमी पडू देणार नाही. किंबहुना आपल्यावर येणारे संकट, त्रास तो स्वतः कसा दूर करल याविषयीच प्रयत्न करत असेल. गरज आहे ती फक्त खऱ्या आपल्या भक्तीची. जय जय रामकृष्ण हरी. आप.